किरीट सोमय्या यांनी केलेल्या कथित कोविड सेंटर घोटाळ्याचा वाद चांगलाच तापलाय. ठाकरे आणि राऊतांनी मिळून कोविड सेंटर कंत्राट वाटपात घोटाळा केला असा दावा सोमय्या यांनी केलाय. त्यावर उत्तर देताना येत्या चौदा तारखेला फाईल काय असते हे त्यांना कळेल असं आव्हान संजय राऊत यांनी दिलंय. पाहूया.
पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मध्ये हिंमत नाही आहे किरीट सोमय्याला हात लावायची.
कोणी भुंकत असेल, सवय असते काही लोकांना, तर त्यांना भुंकू द्या.
संजय राऊत यांची ही बेनामी मित्र परिवाराची कंपनी,
म्हणजे इथे फायली घेऊन फिरतायत ना, अशा अशा दाखवत, हा आमच्या तुमच्याही फायली तयार आहेत, तेव्हा कळेल फाईल काय असते.
कथित कोविड सेंटरच्या घोटाळ्यांवरून संजय राऊतांनी किरीट सोमय्यांना आव्हान दिलंय. परवा म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत काय फायली दाखवायच्या आहेत त्या दाखवून घ्या, पण पंधरा तारखेला काय होतंय ते बघा असं संजय राऊत म्हणाले.
म्हणजे तुमच्या सूचना होत्या ना की किरीट सोमय्याचा हातपाय तोडा, का एवढं का घाबरला? कारण की कोविड घोटाळा बाहेर येतोय. संजय राऊत यांची ही बेनामी मित्र परिवाराची कंपनी लाईफलाईन हॉस्पिटल, त्यांना ब्लॅकलिस्ट कोणी केलं? उद्धव ठाकरेंनी.
म्हणजे इथे फायली घेऊन फिरतायत ना, अशा अशा दाखवत, हा आमच्या तुमच्याही फायली तयार आहेत, तेव्हा कळेल फाईल काय असते. आम्ही तुम्हाला घाबरत नाही. उत्तम प्रकारे राज्य सरकारने काम केलेलं आहे. पंधरा तारखेला चार वाजता शिवसेना भवनामध्ये, शिवसेना भवनात, त्याच्या आधी ज्या फायली दाखवायच्या आहेत त्या दाखवा कोणाला. शिवसेना भवन चार बजे.
मागच्या काही दिवसांपासून राऊत आणि सोमय्यांमध्ये जे वाकयुद्ध रंगलंय त्यामागे कारण ठरलंय पुण्यातलं कोविड सेंटर. याच कोविड सेंटरच्या कथित घोटाळ्यावरनं सोमय्या आणि शिवसैनिकांमध्ये धक्काबुक्की झाली. याच कोविड सेंटरच्या आरोपांवरनं सोमय्या आणि राऊतांनी एकमेकांना आव्हान आणि इशारे दिलेत.
तर माझ्या मुलीच्या लग्नासंदर्भात हा फुलवाल्याला उचलून आणतात, डेकोरेटरवाल्यांना उचलून आणतात, हे ईडीचं काम आहे.
ऑडिट मी करू का? करू का राऊत? हिंमत असेल संजय राऊत तर उत्तर द्या.
पुण्यातले कोविड सेंटर राऊतांच्या निकटवर्तीयाला दिल्याचा आरोप आहे. ते देताना नियम डावलले गेल्याचा देखील दावा होतोय. आणि ज्या व्यक्तीवरती आरोप होतोय त्या व्यक्तीचं नाव आहे सुजित पाटकर. मात्र पाटकर आणि राऊत यांनी सोमय्यांचे सर्व आरोप खोटे ठरवलेत.
हे सुजित पाट पाटकर म्हणा किंवा राजीव साळुंके म्हणा, हे म्हणतात संजय राऊतांशी आमचा कुठलाही संबंध नाही आहे.
संजय राऊतला मुलीला सांगू द्या, संजय राऊतला बायकोला सांगू द्या. आणि जिथे त्यांनी धंदा एकत्रित बिझनेस व्यवसाय केला ते वाईन पॉलिसी, त्यात पार्टनरशिप कोण कोण आहे? संजय राऊत परिवार आहे आणि सुजित आहे.
सोमय्यांचे आरोप काय आहेत तेही समजून घ्या. पुण्यातल्या एका कोविड सेंटरचं काम लाईफ लाईन हॉस्पिटल सर्व्हिसेस मॅनेजमेंटला दिलं गेलं. ही कंपनी मुंबईत चहाचा व्यवसाय करणाऱ्या राजीव साळुंखे यांची आहे. याच कंपनीत सुजित पाटकर पार्टनर आहेत, ज्यांच्यावरती राऊतांचे निकटवर्ती असल्याचा आरोप होतोय. सोमय्यांच्या दाव्यानुसार ही कंपनी मुळात अस्तित्वातच नव्हती, मात्र कंपनीनं बोगस कागदपत्र दिली आणि ठाकरे यांच्या दबावामुळे याच कंपनीला जम्बो कोविड सेंटरचं काम मिळालं. कंपनीला अनुभव नसल्यामुळेच याच कोविड सेंटरमध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाल्याचा देखील आरोप आहे. सोमय्या यांच्या या आरोपांवरती सुजित पाटकरांनी त्यांना नोटीस बजावली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही सोमय्यांच्या सर्व दाव्यांना खोडून काढलंय.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, संजय राऊतचे मित्र परिवार यांनी मिळून महाराष्ट्राच्या जनतेचा कोविड पेशंटच्या जीवाशी खेळण्याचं पाप केलं आणि त्यामुळे ठाकरे घाबरले आहेत.
अशा वेळेला काही संस्था पुढे आल्या, काही कार्यकर्ते पुढे आले आणि त्यांनी कोविड सेंटर चालवली आहे. मला आरोपच करायचे आहेत ना. उत्तर प्रदेशमध्ये जा, मध्ये जा आणि गंगेमध्ये हजारो प्रेत, हजारो कोविडच्या काळात वाहत चालली होती, फेकून दिली, उपचार होत नव्हते. काय सांगताय मला तुम्ही?
राजकीय पदाधिकाऱ्यांना कुणालाही तिथं न इन्व्हॉल्व करता सगळ्या अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये टाकलेलं होतं. जे काही करायचं ते अतिशय पारदर्शक, कुठल्याही पद्धतीनं काही चुकीचं घडता कामा नये.
कथित कोविड सेंटर घोटाळ्याचं खरं खोटं चौकशीतून बाहेर येईलच आणि दुसरीकडे येत्या पंधरा तारखेला संजय राऊत काय गौप्यस्फोट करतात हे सुद्धा समोर येईल. सोमय्यांच्या आरोपांनंतर दोन दिवसांपूर्वी एकटे वाटत असलेल्या संजय राऊतांनी यावेळी संपूर्ण महाविकास आघाडी सरकार सोबत असल्याचं म्हटलंय.
मी माझी पुढली पत्रकार परिषद शिवसेना भवनात घेणार आहे. त्यानंतरची पत्रकार परिषद मी ईडी कार्यालयाच्या बाहेर घेणार आहे. माझी प्रेस कॉन्फरन्स नाही, शिवसेनेची प्रेस कॉन्फरन्स आहे. शिवसेना म्हणून पंधरा तारखेला चार वाजता शिवसेना भवनामध्ये, शिवसेना भवनात. त्याच्या आधी ज्या फायली दाखवायच्या.